धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात असलेले कोळेगाव धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे सोलापूरच्या माढा तालुक्यातील सीना नदीच्या काठावरील गावांना पुराचा मोठा फटका बसला आहे. वाकाव, केवड, उंदरगावसह आठ ते दहा गावांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने या गावांचा संपर्क तुटला आहे. श्री क्षेत्र तुळजापूरकडे जाणारा माढा वैराग मार्गावरील सीना नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. त्यामुळे प्रवाशांना आणि स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सोलापूर जिल्ह्यातही सीना नदीच्या पुरामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झालं आहे. केळी, पेरू, चिकू, द्राक्षे, डाळिंब यासारख्या फळबागांसह सोयाबीन, उडीद, मूग आणि तूर यासारखी पिकेही पाण्याखाली गेली आहेत. यामुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. करमाळा तालुक्यात आलेल्या या महापुराची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिली. काही नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे.